City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील महसूल विभागात बोकळलेल्या भ्रष्टाचारासंबंधी सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन सातत्यानं पाठपुरावा करत आहे, परंतु अद्यापपर्यंत महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या भ्रष्टाचाराकडे सातत्यानं डोळेझाक केल्याचं दिसून येत आहे. या स्थितीमध्ये आता नव्यानं उपविभागीय अधिकारी म्हणून शरद पाटील बुलढाण्यात रुजू झालेत. जुन्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी जी चूक केली ती नव्यानं रुजू झालेल्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी न करता भ्रष्टाचाराप्रकरणी योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. बुलढाण्याच्या महसूल विभागात आज अनेक भ्रष्टाचारांचा बोलबाला असल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी दिवसाढवळ्या राजरोसपणे भ्रष्टाचार होतोय. महसूल विभागात भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याऐवजी त्यांना वर्षानुवर्षे सातत्यानं संरक्षण दिलं जात आहे. पर्यायानं या ठिकाणी भ्रष्टाचार कमी होण्याऐवजी प्रचंड वाढतच चाललाय. शिवाय भ्रष्टाचारी अधिकारी हे मस्तवालपणे कामकाज रेटत आहेत. बुलढाणा महसूल विभागात अनेक वर्षांपासून काम करणारे भ्रष्टाचाराचे शिरोमणी आणि भ्रष्टाचाराचे अनेक विक्रम मोडणारे बहुचर्चित मंडळाधिकारी विजय टेकाळे हे आज महसूल विभागातील भ्रष्टाचाराचे आयडॉल बनले आहेत. विजय टेकाळे यांनी एवढा निर्लज्जपणे आणि बिनदिक्कतपणे भ्रष्टाचार केलाय की देशातील कोणत्याही मोठ्यात मोठा भ्रष्टाचारी टेकाळ्यांचा भ्रष्टाचार पाहून लाजल्याशिवाय राहणार नाही. विजय टेकाळे यांनी अनेक पातळ्यांवर भ्रष्टाचार करून स्वतःच्या तुंबड्या भरल्यात. या भ्रष्टाचारातून स्वतःच्या आणि नातेवाईकांच्या नावावर प्रचंड प्रमाणात स्थावर संपत्ती जमवली आहे. आज सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनकडे टेकाळे आणि त्यांच्या निकटच्या नातेवाईकांच्या नावावर शेकडोंच्या संख्येनं जमिनीचे सातबारा उतारे आहेत. हा सर्व पैसा भ्रष्टाचारातून कमावत टेकाळ्यांनी नियमबाह्य संपत्ती जमवण्याचा महाप्रताप केलाय. बरं, टेकाळे हे भ्रष्टाचार करत आहेत किंवा कोणाचंही ऐकत नाही हे ठीक आहे, परंतु मग या भ्रष्टाचाराप्रकरणी अवैध संपत्ती जमवल्याप्रकरणी जर योग्य कारवाई झाली असती तर भ्रष्टाचाराला आणि अवैध संपत्तीला लगाम बसला असता. परंतु टेकाळे यांच्यावर कोणतीही कारवाई आजवर झाली नाही. यातून हे स्पष्ट आहे की टेकाळे यांना महसूल विभागातील वरिष्ठ अधिकारी टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराला अभय देत आहेत. टेकाळे यांच्यासारख्या महाभ्रष्टाचाराला अभय दोनच कारणांमधून मिळू शकतं. एकतर महसूलचे वरिष्ठ अधिकारी अत्यंत निष्क्रिय, नेभळट तसेच ढिसाळ कारभार करणारे असतील किंवा अधिकारीच भ्रष्ट असतील. या दोनच स्थितीमध्ये कारवाई होण्याची शक्यता नाही. त्यामुळे आता महसूलचे अधिकारी हे महाढिसाळ आहेत की महाभ्रष्टाचारी हे तर महसूल प्रशासनानंच ठरवलं पाहिजे. टेकाळे यांना सातत्यानं अभय मिळाल्यामुळे त्यांनी आपल्या भ्रष्टाचाराला शिष्टाचाराचं स्वरूप देऊन टाकलंय आणि दिवसरात्र अगदी बिनदिक्कतपणे भ्रष्टाचार सुरू ठेवला. त्यांची भ्रष्टाचाराची ही महान परंपरा आजही राजरोसपणे सुरू आहे. बुलढाण्याचे तत्कालीन तहसीलदार रुपेश खंडारे या महाभागानं तर उघडपणे टेकाळ्यांच्या भ्रष्टाचारात त्यांची साथ दिली आहे. त्यामुळे त्यांच्याकडून भ्रष्टाचाराप्रकरणी कारवाईची अपेक्षाच नव्हती. दुसरे होते ते मावळते उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव यांच्याकडेही टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराची कागदपत्रे पुरावे देण्यात आले होते. परंतु राजेंद्र जाधव यांनी कागदपत्रांचा अभ्यास करण्यात अनेक महिने टाइमपास केला. आता जाधव हे भ्रष्टाचारी आहेत की ते टेकाळ्यांवर कारवाई करण्यास घाबरत होते हे आम्हास अजिबात ज्ञात नाही.
परंतु टेकळ्यांवर त्यांनी कारवाई केली नाही हे सूर्यप्रकाशा एवढे सत्य आहे. पर्यायानं आता नव्यानं आलेले उपविभागीय अधिकारी शरद पाटील यांच्याकडून या प्रकरणी मोठ्या कारवाईची अपेक्षा आहे. शरद पाटील हे I S कॅडरचे असून अत्यंत कर्तव्यदक्ष असल्याचं त्यांच्याबाबत माहिती सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनला प्राप्त झाली आहे. त्यामुळे शरद पाटील यांच्याकडून भ्रष्टाचारांवर मोठ्या कारवाईची अपेक्षा आहे. महसूल विभागात बोकाळलेल्या या भ्रष्टाचाराला त्यांनी संपवण्यासाठी आता पुढाकार घेणं गरजेचं आहे, अशी अपेक्षा अनेकांनी सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन जवळ व्यक्त केली आहे. जोपर्यंत नवे उपविभागीय अधिकारी हे भ्रष्टाचारांवर कारवाई करत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलनची ही मोहीम अविरतपणे सुरू राहणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.